आज आपण पाहणार आहोत संडे स्पेशल चमचमीत झणझणीत असा मटण रस्सा. तर हा 1 किलोचा मटण रस्सा आज आपण पाहणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण मटण स्वच्छ आधी पाण्याने धुवून घेतलेलं आहे. 1-2 पाण्याने मटण मी स्वच्छ इथं धुतलेलं आहे. आता आपण त्याला लगेच मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी मी ते 1 ते 1.5 चमचा हळद टाकते. त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि ते 2 चमचांना मी दही वापरणार आहे. दही टाकल्यामुळे मटणाला ना मस्त अशी टेस्ट येते. आता आपण हे सगळे जिन्नस ना मटणाला चांगले लावून घेऊया. मटण आपण चांगलं मॅरिनेट करून असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यात आपल्याला एक पेस्ट करायची आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, आलं, लसूण आणि ना 2-3 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो ओला असेल तर तुम्ही ओलंही वापरू शकता. थोडंसं पाणी टाकून आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे सुद्धा आपण मटणाला लावून घ्यायचं आहे आणि असंच मॅरिनेट करत साईडला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने केल्यानं मटण मस्त असं आळणीपाणी आपलं इथं तयार होतं. साईडला कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि एक मोठा कांदा असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण इथं परतून घ्यायचा आहे आणि त्यातच मी काही खडे मसाले टाकणार आहे आणि तेही आपण चांगले परतून घेऊया. खडे मसाले आणि कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण जे मटण मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना ते सगळं मटण आपण ना याच्यामध्ये टाकून देऊया आणि चांगलं मोठ्या गॅसवर आपण हे मटण परतून घ्यायचं आहे. मटण चांगलं परतून घ्यायचं आहे. लगेच इथं पाणी टाकायची आपल्याला घाई करायची नाही आहे, त्यामुळे मोठ्या गॅसवर आपण ना झाकण ठेवून चांगलं मटण हे परतून घेऊया. जोपर्यंत त्याला त्याचं अंगचं पाणी सुटत नाही ना तोपर्यंत आपण मटण इथं परतून घ्यायचं आहे. जे आपण झाकण ठेवलेलं त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे. आपल्याला हे पाणी मटणामध्ये टाकायचं आहे. तर 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मटणाला असं मस्त पाणी सुटलेलं आहे अंगचं त्याच्या. आता तुम्हाला किती आणि पाणी रस्सा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे. इथं गार पाणी आपल्याला ॲड करायचं नाही. आता मिक्स करून मोठ्या गॅसवर एक आपण चांगली उकळी काढून घेऊया. उकळी काढल्यामुळं काय होतं की मटण ना शिट्टी झाली की ना उतू जात नाही, त्याच्यामुळं उकळी काढूनच आपल्याला इथं झाकण लावायचं आहे. 5 ते 6 शिट्ट्या इथं आपण काढून घेऊया. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाली ना की 2 चमचे ह्याच्यामध्ये ना मी बाजरी टाकलेली आहे. बाजरी चांगली आपण ना परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत ना बाजरी इथं आपण ना चांगली परतून घेऊया. कलर चेंज झालेला आहे बाजरी आता आपण इथं काढून घेऊया. लगेच त्यातच 1 चमचा इथं मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळही आपण चांगलं लाल होईपर्यंत इथं परतून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा कलर चेंज झाला ना की तांदूळ आपण इथं लगेच काढून घेऊया. तांदूळ आणि बाजरी भाजून झालेली आहे. त्यातच आता 2 चमचे धने टाकतेय. धनेही आपले चांगले परतून घ्यायचे आहे आणि त्यातच एक मोठा चमचा इथं तीळ टाकतेय. तीळही चांगले आपण लाल होईपर्यंत तर परतून घ्यायचं आहे. तडतड उडायला लागले की लगेच आपण हे काढून घेऊया. बाकीचे जिन्नस मी काय काय घेतले ते दाखवते. कांदा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, आणि आपण हे सगळे जिन्नस ना चांगले भाजून घेतलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवलेले नाही आहे. आता जे तांदूळ, बाजरी, धने, तीळ घेतले होते ना त्याची आता आपण बारीक पूड करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. ते वाटून झालं की जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे ना, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, थोडंसं तेल टाकून आपण हे सगळं जिन्नस ना भाजून घेतलेले आहे. तर तेही टाकून आपण मस्त असं ना पाणी टाकून ह्याची ना चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एकदम बारीक अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. दुसरीकडे कुकरही आपला चांगला थंड झालेला आहे. मटण मस्त असं आपलं इथं शिजलेलं आहे. तुम्हाला एक तुकडा तोडून दाखवते, बघा मस्त असं मटण इथं शिजलेलं आहे. आता आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. एक टोप घेतलेला आहे, त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि जो आपला घरगुती मसाला आहे ना तो 2 ते 3 चमचे टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आणि जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ना सगळं वाटण आपण ह्याच्यामध्ये टाकून ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अजिबात इथं कच्चं वाटण ठेवायचं नाही, चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घेऊया. काही अजून मसाले इथे आपण ॲड करून घेऊया, जसं की थोडीशी हळद आपण इथं टाकणार आहे. कलरसाठी 2 ते 3 चमचे लाल तिखट टाकूया आपण. त्याचबरोबर घरचं लाल तिखट अर्धा चमचा आणि 1 ते 1.5 चमचा इथं मी धना पावडर वापरत आहे. सगळे जिन्नस चांगले एकजीव करून घेऊया. तुम्हाला इथं जर मटण मसाला वापरायचा असेल ना तर तुम्ही मटण मसाला इथं टाकू शकता. आता हे सगळे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपण इथं परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपण हे मसाले चांगले परतलेले आहे. तुम्ही पाहू शकता तेलही चांगलं सुटलेलं आहे. आता आपण जे मटण शिजवून घेतलं ना ते मटण सगळं आपण ना ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथं किती रस्सा हवा आहे ना त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त गरम पाणीच इथं ॲड करा आणि मोठ्या गॅसवर दणदणीत एक इथं उकळी काढा आणि नंतरून 5 मिनटं बारीक गॅसवर हे मटण ना उकळून घ्या. तर अशा तऱ्हेने मटण आपलं तयार झालेलं आहे.